दोन हजार चोवीसच्या विधानसभेचे बिगुल वाजले, प्रचाराचा धुरळा उडाला आणि इच्छुकांचे भविष्य मतपेटीत यंत्रात बंदही झाले. आता उत्सुकता लागली आहे ती फक्त केजचा आमदार कोण? नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण जाणून घेणार आहोत की केजचा आमदार कोण होणार. न्यूज लोकमन चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आत्तापर्यंतचा लोकमनचा अंदाज कधीही खोटा ठरलेला नाही. प्रत्येकांच्या ओठात, प्रत्येक नागरिकांच्या मनात या वेळेची अर्थात दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक ही काटेकी टक्कर मानली जात आहे. या निवडणुकीत नमिताताई मुंदडा आणि पृथ्वीराज साठे यांनी कमालीची प्रचार यंत्रणा राबविली आहे. त्यामुळे साहजिकच आहे की काटेकी टक्कर होणारच. नमिताताई मुंदडा यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, त्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या सचिव पंकजाताई मुंडे, प्रीतमताई मुंडे यांनाही प्रचार यंत्रणेत उतरायला भाग पाडले. दुसरीकडे पृथ्वीराज साठे यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्रजी पवार यांची आंबेजोगाईत जरी सभा झाली नसली तरी इतर राष्ट्रवादींच्या मान्यवरांची बऱ्यापैकी सभा झाली आहे. एकीकडे आंबेजोगाईमध्ये नंदकिशोर मुंदडा यांचा नाराज गट, त्याचबरोबर आंबेजोगाईचे किंगमेकर राजकिशोर मोदी, माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे, दिलीप काळे, ग्रामीण भागात राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष अमरभैया देशमुख, मदन परदेशी, जिल्हाध्यक्षा संजीवनीताई देशमुख यांनी मात्र जीवाचे रान केल्याचे निदर्शनास आले. दीपक शिंदे यांनी कमालीची प्रचार यंत्रणा राबवून ग्राउंड झिरोवर काम केले. त्यामुळे नक्कीच आंबेजोगाई आंबेजोगाईमध्ये चोहीकडे तुतारी पाहायला मिळाली. दुसरीकडे नमिताताई मुंदडा यांच्यासाठी भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारक मैदानात उतरले व नमिताताई मुंदडा यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढल्याने त्यांना शहरात बऱ्यापैकी प्रतिसाद नसला तरी मग ते केज असो, आंबेजोगाई असो, नेकनूर असो, शहरात मात्र नमिताताई मुंदडा यांना प्रतिसाद म्हणावा तितका दिसून आला नाही. ग्रामीण भागात मात्र नमिता मुंदडा यांनी बाजी मारल्याचे चित्र स्पष्ट होताना दिसत आहे. केजमध्ये हरुणभाई इनामदार, सीताताई बनसोड, माजी आमदार संगीताताई ठोंबरे, राष्ट्रवादीच्या नेत्या अंजलीताई घाडगे यांनी कमालीची फिल्डिंग लावल्यामुळे केज हे तुतारीमय झाले होते. नेकनूर पट्ट्यात दलित मुस्लिम बांधव मतदान एकत्र झाल्याचे जाणकारांचे मत आहे. या सर्व निवडणूक प्रक्रियेत जाणकार लोक काटेकी टक्कर म्हणत असले तरी कुठेतरी पाच पावले मात्र पृथ्वीराज साठे पुढे पाहायला मिळत आहेत. त्यांना मिळालेला भरभरून अपक्ष व इतर संघटनांचा पाठिंबा, त्यांना मिळालेली आर्थिक मदत यावरून असे सिद्ध होते की केज विधानसभा मतदारसंघात काटेकी टक्कर होणार आहेच. पण न्यूज लोकमनच्या ग्राउंड झिरोच्या सर्वेनुसार पृथ्वीराज साठे हे चौदा हजार पाचशे मताने विजयी होणार आहेत. आपणास काय वाटते? आपण आपले मत कमेंटद्वारा कळवावे. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. नमस्कार.